nashik रोड जेल रोडवरील पाण्याची टाकी ते कन्या शाळेदरम्यान मार्गावर पाईपलाईन टाकल्यानंतर रस्ता दुरुस्त न झाल्याने वाहने चालविणे धोक्याचे झाले आहे. अपघाताला निमंत्रण मिळण्याची शक्यता असून यात विशेषतः शाळकरी मुलांच्या जीवावर बेतण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या मार्गावर चलार्थपत्र मुद्रणालय, भारत प्रतिभूमी मुद्रणालय हे दोन महत्त्वाचे कारखाने आहेत. तसेच के श केला, सेंट फिलोमिना कन्या शाळा, आरंभ महाविद्यालय अशा डझनभर शाळा महाविद्यालयाची आहेत. मध्यवर्ती कारागृह देखील याच भागात आहे. याशिवाय नाशिक रोड ही प्रमुख बाजारपेठही आहे. त्यामुळे या मार्गावर शाळकरी मुले, कामगार वर्ग तसेच अन्य नागरिकांची नेहमीच वर्दळ असते. दुचाकीबरोबरच शाळकरी मुलांची वाहतूक करणाऱ्या व्हॅन, ऑटो रिक्षा अशी वाहने नित्यनियमाने या मार्गावरून धावत असतात. वाढत्या वाहनाच्या संख्येमुळे वाहतुकीसाठी आधीच अपुरा पडणारा हा मार्ग सध्या धोकादायक बनला आहे. सेंट फिलोमिना शाळा आणि केन केला या शाळा एकाच वेळी सुटतात. त्यामुळे भीमनगर तसेच सेंट फिलोमिना शाळेसमोर मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. त्यातच प्रेस कामगारांची जेवणाची सुट्टी होते, त्यामुळे गर्दीत भर पडते. या दोन्ही शाळांसमोर मुलांना घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात वाहने थांबत असल्याने वाहतुकीचा खोळंबा होत असतो. अशा परिस्थितीत रस्ता सुरळीत करणे असणे गरजेचे आहे. पण हा रस्ता सध्या वाहतुकीसाठी धोकादायक बनला आहे. पावसाळा सुरू होण्याआधी या रस्त्यावर पाईपलाईन टाकण्याचे काम करण्यात आले होते. त्यानंतर रस्त्याची दुरुस्ती होणे गरजेचे असताना ते झालेच नाही. मुरुम टाकून तात्पुरती मलमपट्टी करण्यात आली. सध्या पाऊस सुरू असल्याने या मुरुमाचा चिखल होत असल्याने वाहने घसरत आहेत. अपघातात शाळकरी मुले जखमी होतात हे वास्तव असले तरी त्यांचे सगळे सोयरे महापालिकेला नसल्याने संताप व्यक्त केला जात आहे. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.